इंडियन युथ काँग्रेस आउटरीच सेलच्या जिल्हाध्यक्षपदी शेख नौमान नवेद नईम यांची निवड करण्यात आली असून माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या निवासस्थानी शेख नौमान यांचे स्वागत करण्यात आले आहे.
2014 नंतर भाजपा सरकारने देशात अत्यंत हालाखीची परिस्थिती निर्माण केली. अशा हालाखीच्या परिस्थितीतून देश बाहेर कसा काढावा यासाठी काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी, खासदार राहुल गांधी, माजी खासदार मल्लिकार्जुन खरगे, प्रियंका गांधी यांच्यासह देशातील अनेक पक्षांनी एकत्र येत इंडिया आघाडी निर्माण केली. तसेच काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रा आणि भारत न्याय यात्रा काढून देशात आपला संदेश पोहोचवला आहे. जिल्ह्यात युवकांनी जोमाने कामाला लागावे आणि काँग्रेस पक्ष मजबूत आणि बळकट व्हावा या उद्देशाने आमदार भाऊराव गोरेगावकर, शेख नौमान नवेद नईम यांची Indian youth Congress outreach cell जिल्हाध्यक्ष पदासाठी शिफारस केली असता राज्याचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर शफीक अहमद मुंबई यांनी आमदार भाऊराव पाटील यांची मागणी मान्य करून शेख नौमान यांना नियुक्तीपत्र देत निवड केली आहे. त्याच निवडीचे पत्र माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या हस्ते शेख नौमान नवेद नईम यांना देऊन त्यांचे स्वागत करून पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी युवा नेते रणजित पाटील गोरेगावकर, शेख नईम, शेख लाल, काँग्रेस शहर अध्यक्ष पवन उपाध्याय, अल्पसंख्याक सेल जिल्हाध्यक्ष साद अहमद, आबेद अली खान जहागीरदार, मदन शेळके, रंगनाथ पाटील, शालिक पाटील, शेख बासीर, पठाण साजिद खान, सतीश लोणकर, शेख आवेज, शेख नाफिस पहेलवान, शेख शहानवाज हुसेन, शेख अफरोज, आमेर बागबान, सय्यद कौस, कलीम खान, युसुफ खान, शेख अदनान पहेलवान, शेख फैजान, शेख उबेद आदींची उपस्थिती होती.
MAHARASHTRA प्रदेश काँग्रेसचे युवक अध्यक्ष डॉक्टर शफीक अहमद यांनी हिंगोली येथे जिल्हाध्यक्ष म्हणून शेख नुमान शेख नईम यांची नियुक्ती केलेली आहे. निश्चितपणे शेख नुमान यांच्या नेतृत्वाखाली युवाची चांगली पिढी ते या ठिकाणी तयार करतील. राहुल गांधीचे विचार, प्रियंका गांधीचे विचार, सोनिया गांधींचे विचार हे तरुणांपर्यंत नेल्याशिवाय ते राहणार नाही आणि त्यांच्या नेतृत्वात या ठिकाणी युवक मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसच्या पाठीमागे येईल याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे.
इंडियन यूथ कांग्रेस आउटरीच सेल का हिंगोली जिला अध्यक्ष बनाया गया. जिला अध्यक्ष की जो नियुक्ति है मेरी, हमारे आमदार भाऊराव जी पाटिल गोरेगांवकर साहब, इन्होंने जो है तो मेरा नाम नॉमिनेट किया था हमारे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर शफीक अहमद खान साहब को, और उन्होंने आमदार भाऊराव जी पाटिल गोरेगांवकर साहब की परमिशन से मुझे हिंगोली जिले का जो है तो जिला अध्यक्ष अपॉइंट किया और इंडियन यूथ कांग्रेस आउटरीच सेल जो है तो माननीय राहुल जी गांधी और सोनिया जी गांधी और प्रियंका जी गांधी के जो विचारधारा है वो लोगों तक पहुंचाने का हम सब युवा जो है तो संकल्प लेते हैं और आगे भी जो है तो बड़ी ताकत के साथ हम माननीय आमदार भाऊराव जी पाटिल गोरेगांवकर साहब इनके नेतृत्व में हिंगोली जिले में यूथ कांग्रेस का काम जो है तो बड़ी ताकत के साथ करेंगे, ऐसी मैं उम्मीद दिलाता हूँ और मेरे दो अल्फाज ख़त्म करता हूँ।
NTV news Marathi, Hingoli.